तो हात उजवा, उजवा, हे सर्व. हा, उजवा हाताने काय काय करायचं? हात वरती उचला. हा, उचला जेवढं तुम्हाला जमतं तेवढं. हा, केला शूट?
हो.
हा, एवढं जमतंय एवढं करा खाली. हा, संपला विषय. आता हा पाय वरती घ्या.
पाय पाय
हा, घ्या वरती, घ्या वरती, ठेवा खाली, ठेवा खाली, बस बस बस, ठीक आहे. आता ना उठायचा प्रयत्न करू आपण.
तो म्हणजे काय आहे का?
मी आहे ना इथे,
नाही नाही, सांगतो, पाय क्रॉस पडतो.
पडू दे. मग तेच तर शूट करायचं आहे मॅडम. खालचं घ्या, खाली हे शूट करायचं.
हं. हो, हो.
केलं? काय जमत ना?
जमतो ना.
जमतंय. हे केलं का? खालचं शूट करा.
हं.
पाय खाली होतो.
बरं, यासारखं इकडं. नाही नाही, मम्मी कशाला आहे?
जमतो.
नाही जमत. ठीक आहे, ठीक आहे, नाही जमत आहे, ताण द्यायला लागतोय. बसा. बस. नाही नाही, हो, काय नाही होत, बसा तुम्ही, नका घाबरू. काय नाही होत, दवाखान्यात येत ते, घरात नाही. हा हा, चला पडा आता, पडून दाखवा.
तिथं.
काही होत नाही, एवढं चालत नाही. नाही, काही होत नाही. ओके, या उठा. एवढं तर जमतं. ठीक, चालेल, बस.